माझे नाव संतोष जुराज गीते. मी इथे लातूर कॉलेज ऑफ फार्मसी हासेगावतर्फे आलेलो आहे. तर आज इथे लातूर कॉलेज ऑफ फार्मसी Latur, Rajiv Gandhi institute of polytechnic यांच्यातर्फे MSN कंपनीसोबत कॅम्पस पूल ड्राईव्ह हे ऑर्गनाईज करण्यात आलेले आहे. ऑलरेडी अपोलो फार्मसी आणि ॲफ्रॉन प्रायव्हेट लिमिटेड यांच्यासोबत आमची व्हर्च्युअल कॅम्पस ड्राईव्ह ही लातूर कॉलेज ऑफ फार्मसी हासेगावने ऑर्गनाईज केली होती. तर मी लातूर कॉलेज ऑफ फार्मसी Latur आणि राजीव गांधी इन्स्टिट्यूट ऑफ पॉलिटेक्निक यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी मला ही संधी दिली. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव शुभम उत्तमराव कदम. तरी मी लातूर कॉलेज ऑफ फार्मसी हासेगाव येथे शिक्षण घेतलेलं आहे. तरी आमच्या आज कॉलेजची शाखा लातूर कॉलेज ऑफ फार्मसी Latur येथे आमच्या कॉलेजच्या प्लेसमेंट हेड देशमुख सरांनी कॅम्पस पूल ड्राईव्ह ठेवले होते. तरी आमच्या कॉलेजमध्ये आज MSN लॅबोरेटरीजचे हैदराबाद कंपनीचे इंटरव्ह्यू झाले आणि त्यामध्ये माझं सिलेक्शन झालेलं आहे. तरी मी आमच्या कॉलेजचे आणि आमच्या देशमुख सरांचे आभार व्यक्त करतो आणि आमच्या कॉलेजचे पण आमच्यावर ऋण आहेत, कर्ज आहेत की त्यांनी आम्हाला चांगलं शिक्षण दिलं आणि आम्हाला या पदावरती पोहोचण्यासाठी मदत केली. तरी कॉलेजचे धन्यवाद. Thank you.